प्राची घाणेकर आणि Pudhari News मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका ब्रेकिंग बातमीनं. vinayakraut, anilparab, arvindsawant आणि anildesai, ravindrawaikar यांची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. नारायण राणेंच्या सभेत गोंधळ घातल्याप्रकरणी निर्दोष सुटका करण्यात आली आहे. 2005 मध्ये नारायण राणेंच्या सामना जवळील सभेत गोंधळ घातल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोणताही पुरावा न सापडल्यानं आता यांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. बाळा नांदगावकर, सदा सरवणकर, ठाकरेंच्या शिवसेनेतील नेत्यांना न्यायालयाचा दिलासा मिळाला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी रिद्देश हातीम आपल्यासोबत जोडले गेलेत. रिद्देश, vinayakraut असतील, anilparab, arvindsawant यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. राणेंच्या सभेमध्ये गोंधळ घातल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, मात्र यामध्ये कोणतेही पुरावे मिळालेले नाहीत आणि त्यांची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच प्राची, आपण पाहिलं तर राणेंच्या सभेत गोंधळ घातल्याप्रकरणी vinayakraut, anilparab, arvindsawant, Desai, Waikar यांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. त्याचबरोबर बाळा नांदगावकर, सदा सरवणकर ठाकरे गटातील नेत्यांना न्यायालयाने पाहिलं तर दिलासा दिला आहे. 2005 मध्ये जेव्हा narayanrane यांनी शिवसेना सोडल्यानंतर सामना समोर जेव्हा ती सभा घेतली होती, त्या सभाच्या आधी त्या सर्व नेत्यांनी तिकडे जाऊन गोंधळ घातला होता, त्या सभा उधळली होती आणि या प्रकरणी दादर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंदवण्यात आला होता. त्याचबरोबर त्याचबरोबर शिंदे गटाचे आता ते सदा सरवणकर, मनसेचे नेते बाळा नांदगावकर, ठाकरे गटाचे जे नेते आहेत anilparab यांच्यासह 48 नेत्यांवर अन्य आरोपींवरती गुन्हा हा दादर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता आणि मागील 15 वर्षापासून या सर्व प्रकरणी सुनावणी ही सुरू होती आणि अखेर ही जी सुनावणी आहे ती आता काल पार पडली आणि एक महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आणि या सर्व नेत्यांना दिलासा देण्यात आला आहे. तर कोर्टाने हे सांगितलं आहे की साक्षी पुराव्यातील विसंगतीमुळे आरोपांची निर्दोष सुटका करण्यात येत आहे. तसंच निरीक्षण खासदार आमदारशी संबंधित खटल्यांना सुनावणी घेण्याचा विषय न्यायालयाने न्यायाधीश राहुल रोकडे यांनी हे नोंदवले. त्याचबरोबर साक्षीदारांना परस्पर विरुद्ध साक्ष दिली, कोणताही वैद्यकीय पुरावा सादर केला गेला नाही, मालमत्ताचे नुकसान केले गेले याच्या संबंधित पुरावे नसल्याने पोलिसांनी हे सादर केलं आणि त्यामुळे या सर्व आरोपींना जे न्यायालयाने ती निर्दोष सुटका ही केली आहे.
नक्कीच धन्यवाद रिद्देश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. यानंतर.